राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी भाजप नेते तथा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना कडक इशारा दिला आहे. अजित पवार यांच्या विरोधात बोलल्यास मोठी किंमत चुकवावी लागेल, असा स्पष्ट इशारा मिटकरी यांनी दिला. मंत्रालयात आमच्याही कानावर तुमच्याविषयी अनेक गोष्टी येतात, मात्र आम्हाला त्या बोलायला लावू नका, असा पलटवारही त्यांनी केला. यावेळी मिटकरी यांनी राष्ट्रवादी काँग्रेस युती धर्म पाळत असल्याचे सांगत विखे पाटील यांना मात्र युती धर्माचा विसर पडला आहे, असा टोला लगावला.
विखे पाटील साहेब हे भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत, पण राज्यातले सुद्धा एक प्रमुख नेत्यांपैकी आहेत. महायुतीचा धर्म कदाचित ते विसरले असावेत. उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा आणि आदरणीय पवारसाहेबांबद्दल बोलताना त्यांनी थोडं तारतम्य बाळगायला पाहिजे होतं. अशा प्रकारे आपण मित्रधर्म याचं कितपत पालन करतो आहोत? शेवटी आम्हाला काही मर्यादा येतात, आम्हाला बोलताना काही मर्यादेचं भान ठेवावं लागतं. महायुतीचा धर्म राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विसरला नाही. पण विखे पाटील साहेब जर असं बोलले तर अलीकडे मंत्रालयामध्ये त्यांच्या बऱ्याच काही चर्चा ऐकायला येतात. उगाच आम्हाला तोंड उघडायला लावू नका. अजितदादांवर जर टीका कराल तर तुम्हाला त्याची मोठी किंमत मोजावी.